अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वतःचे घर होण्यासाठी विश्वकर्मा जयंती एकतीस जानेवारी ही एक प्रभावी सेवा नक्की करा. ही सेवा केल्याने आपलं स्वतःचं घर शंभर टक्के होतं. स्वतःचं घर असावं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येकाला वाटतं छोटं मोठं कसंही असो पण आपलं स्वतःचं घर असावं. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही बरेच प्रयत्न करत असाल, कष्ट मेहनत घेत असाल, तरीही स्वतःचं घर होत नसेल तर ही एक सेवा म्हणा, उपाय म्हणा, काहीही म्हणू शकता, तुम्ही नक्की करायचं आहे. जर विश्वकर्मा जयंती एकतीस जानेवारी जानेवारीला तुम्हाला ही सेवा करता नाही आली तरीही तुम्ही कोणत्याही बुधवारी करू शकता. विश्वकर्मा जयंती दिवशी काही अडचणी, सुतक, पिरियड्स, काहीही पाळीच्या अडचणी आल्या तरीही तुम्ही कोणत्याही बुधवारी देवासमोर थोडेसे पांढरे तांदूळ ठेवायचे आहेत, एक लाल सुपारी ठेवायची आहे, ही सेवा करायची आहे. पण विश्वकर्मा जयंती दिवशी तुम्हाला ही सेवा करता आली तर खूप चांगली गोष्ट आहे. कारण विश्वकर्मा देव असे आहेत, आपलं स्वतःचं घर होण्यासाठी आपण कोणती सेवा करावी तर विश्वकर्मा देवांची सेवा करावी. कारण ही सेवा करून भरपूर लोकांचे घर झालेले आहेत, भरपूर लोकांना अनुभव आहेत की आपलं स्वतःचं घर हे झालं आहे. त्यासाठी ही सेवा करायला विसरू नका. सेवा कोणती करायची आहे, किती दिवस करायचे आहे, काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही सेवा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. स्वतःचं घर असावं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येकजण आपलं स्वतःचं घर होण्यासाठी भरपूर कष्ट मेहनत घेतात, तरीही स्वतःचं घर होत नाही. स्वतःचं घर होण्यासाठी योग जुळून यावे लागतात. योग जुळून येतील तेव्हा आपली स्वतःची वास्तू नक्की तयार होते. त्यासाठी ही सेवा केली तर योग जुळून येतील, तुमचेही स्वतःचे घर नक्की होणार आहे. विश्वासाने ही सेवा करा. ही सेवा कशी करायची आहे? विश्वकर्मा जयंती आहे, या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आपल्या मनामध्ये एकच इच्छा ठेवायची आहे की ही सेवा मी करत आहे, ही सेवा केल्याने माझं स्वतःचं घर नक्की होणार आहे. विश्वास, तुम्ही कोणतेही उपाय करा, सेवा करा, त्यामध्ये तुमचा विश्वास असेल तेव्हाच कोणतेही उपाय काम करतात. आपण कोणतीही सेवा करायची आहे म्हणून करतो, विश्वास ठेवत नाही तेव्हा कोणतेही उपाय काम करत नाही. त्यासाठी मनामध्ये विश्वास ठेवायचा आहे, ही सेवा सुरू करायची आहे. सेवा करायची आहे. विश्वकर्मा जयंती दिवशी सकाळी लवकर उठावे, देवासमोर तुमच्या विश्वकर्मा देवांचा फोटो असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल तर काहीही हरकत नाही. तुम्ही एक लाल सुपारी घ्यायची आहे. लाल सुपारी तुम्हाला कुठेही मिळून जाते, आपण पूजामध्ये वापरतो ती लाल सुपारी घ्यायची आहे. थोडेसे पांढरे तांदूळ देवासमोर ठेवायचे आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता. त्यावर तुम्हाला लाल सुपारी ठेवायची आहे, हळदी कुंकू टाकायचे आहेत. विश्वकर्मा चालीसा तुम्हाला पठण करायचे आहे. कमीत कमी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही हे पठण करू शकता. तुमच्या मनातील इच्छा बोलायच्या आहेत, तसेच प्रार्थना करायची आहे. कुठे तुम्हाला घर आवडलं आहे ते घर तुम्हाला मिळत नाही किंवा तुमचं घर कोणी घेतलं आहे ते घर वापस देत नाहीत किंवा बँकेकडून लोन पास होत नाही, अशा बऱ्याच काही अडचणी वास्तू होण्यासाठी, घर होण्यासाठी येत असतील तर हे उपाय तुम्ही नक्की करावे. उपाय नाही तर ही खूप छोटीशी सेवा आहे, ही सेवा नक्की करायची आहे. कमीत कमी एक्केचाळीस दिवस ही सेवा करावी. ही सेवा करता तेव्हा खंड पडू देऊ नये. काही अडचणी असतील स्त्रियांमध्ये, काही पाळीच्या अडचणी असतील तरीही तुम्ही ही सेवा तुम्ही कधीही करा, पण एक्केचाळीस दिवस ही सेवा करायची आहे. ही सेवा करता तेव्हा विश्वासाने करा. ही सेवा सुरू आहे तेव्हा तुम्ही मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे, तसेच ब्रह्मचर्याचे पा पालन नक्की करायचे आहे. ही सेवा मनातून करा. ही सेवा केल्याने घर नक्की होतं. घर झाल्याशिवाय राहत नाही. आतापर्यंत बरेच प्रयत्न केले आहेत, भरपूर सेवा उपाय केले आहेत, तरीही घर झाले नाही. पण ही सेवा तुम्ही एक वेळेस करून बघा. ही सेवा करून स्वतः अनुभव भरपूर लोकांना आलेले आहेत, घरं झालेली आहेत. त्यासाठी तुम्ही या दिवशी एकतीस जानेवारीच्या दिवशी विश्वकर्मा जयंती आहे. विश्वकर्मा देवांची उपासना नक्की करा. कोणतीही सेवा करा, पण विश्वकर्मा चालीसा पठण केल्याने आपल्या घरात वास्तुदोष असेल पूर्णपणे निघून जातो. तसेच घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते, नकारात्मकता निघून जाते. त्यासाठी ही सेवा करा. ही सेवा करायचीच करायची आहे. तुम्हाला वाटत असेल तुमचंही स्वप्नातलं घर लवकरात लवकर मिळावं, कारण जीवनामध्ये प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्यालाही घर असावं, छोटं मोठं कसंही असो, पण आपण स्वतःचं घर, आपल्या स्वतःच्या घरामध्ये एक तरी दिवस आपण राहायला हवं असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी ही सेवा आहे. ही सेवा करायला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. अगदी तुम्ही रोजचे तुमचे कामं आहेत, तुम्ही कामावरती जाता किंवा तुमच्याकडे वेळच नसतो, तरीही तुम्हाला जास्त वेळ लागत नाही. खूप कमी वेळामध्ये ही सेवा होऊन जाणार आहे. या वेळेमध्ये तुमची सेवा होते. तसेच एकतीस जानेवारीला काही कारणाने ही सेवा करायला नाही जमली तरीही तुम्ही कोणत्याही बुधवारपासून ही सेवा करायला सुरुवात करा. ही सेवा अत्यंत पॉवरफुल अशी चमत्कारी सेवा आहे. सेवा खूप छोटी आहे पण प्रभाव खूप मोठे आहेत. तुमचे घर झाल्याशिवाय राहत नाही. बरेच उपाय करून, सेवा करून तुम्ही आत्तापर्यंत बरेच प्रयत्न करून तुम्ही आत्तापर्यंत एवढ्या सेवा केल्या आहेत, घर होण्यासाठी उपाय केले आहेत, पण काहीही उपयोग होत नाही, तेव्हा ही एकच सेवा करून बघा. ही सेवा करून तुमच्या जीवनात तुम्हाला स्वतःचं घर नक्की मिळतं. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही कुठेही जागा आवडली असेल किंवा तुमचं घर कोणी घेतलं असेल, असे बरेच प्रॉब्लेम असतील ते पूर्णपणे दूर होतील व तुमचे घर होण्यामध्ये काही अडचणी येत असतील त्या नक्की दूर होतील. ही सेवा करायला विसरू नका. तसेच नियमही नक्की पाळा. नियम कोणते आहे? साधे सोपे दोन नियम आहेत, ते न नियम तुम्ही नक्की पाळावे. कारण आपण कोणतीही सेवा करतो किंवा आपल्या जीवनामध्ये काही आपल्याला इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण कोणती सेवा करत असतो, त्या सेवे सेवा करताना काही अडचणी येतात किंवा आपण ती सेवा करतो तेव्हा आपल्या जीवनातील दुःख दूर व्हावे किंवा आपल्याला जी काही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी यासाठी करत असतो, त्यासाठी नियम नक्की पाळावे. तसेच संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर तुम्ही एकतीस जानेवारी दिवशी संकल्प नक्की करा. एक्केचाळीस दिवसाचा करू शकता किंवा एकवीस दिवसाचा करू शकता. कमीत कमी एक्केचाळीस दिवसाचा संकल्प नक्की करा. आपण कोणतेही उपाय सेवा करतो, वेळ द्यायलाच हवा. लगेच मी उपाय केला आहे, इकडे माझं काम झालं असं होत नाही, तर त्यासाठी योग जुळून यावे लागतात, आपल्याला सेवा करावी लागते. कोणतीही आपण सेवा करतो तेव्हा कर्म भोग दूर होतात व आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. त्यासाठी कोणतीही सेवा करत असाल थोडासा वेळ नक्की द्या. तुम्ही सेवा केली आहे त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळते. असे नाही की तुम्ही सेवा केली आहे तुम्हाला त्यामध्ये कोणतंही फळ मिळालं नाही, कारण सेवा केल्याने फळ कोणालाही मिळतं. आपण विश्वासाने कोणतीही सेवा केल्याने त्याचे फळ प्रत्येकाला मिळते. त्यासाठी विश्वास ठेवायचा आहे, विश्वासाने ही सेवा करायची आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.